समरभूमीवर उभं केला. काय गाडीवान हुशार आहे, गाडीवान हुशार आहे, पण दावणीला बांधलेली जनावर हुशार नाही. तेव्हा तुमचे भाचे तुमच्या कर्मानं या युद्धभूमीवर मरणार.
योग्य रीतीने त्या त्या अश्वांना लगाम कसा द्यावा मामा शकुनी जाणतोय म्हटलं.
कुभांड, कारस्थान, कूटनीतीचं राजकारण करणारे मामा आपणच ना?
कारस्थान, नक्कीच.
स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून खाता.
स्वार्थ पटवून दे.
तुम्ही इथं या आपला गांधार देश सोडून इथं आलात, इथं राहिलात, त्यांच्यासोबत युद्धाचे सल्ले चांगले तुमच्या वतीनं देतात. तुमची बहीण देवी आजी आमची गांधारी डोळ्यावर पट्टी बांधू नये आणि पट्टी बांधून म्हणे पतिव्रता धर्म स्वीकारला.
नक्कीच.
मी तर म्हणेन पतिव्रता धर्म का स्वीकारला तुमच्याकडून ऐकायचे.
पतिव्रता धर्म का स्वीकारला?
डोळ्यावर पट्टी का बांधली?
स्वतःचा पती स्वतःच्या डोळ्यांनी हे विश्व पाहू शकत नाही, तो दृष्टीहीन आहे, हे ज्यावेळी माझ्या भगिनीच्या ध्यानी आलं तेव्हा केवळ पतीची परिस्थिती जाणून माझ्या भगिनीनं स्वतःच्या नेत्रावर पट्टी बांधली. काय चुकलं तिचं?
पट्टी बांधली काय चुकलं नाही, फक्त जगाच्या दृष्टिकोनात आपल्या नवऱ्यासाठी डोळ्यावर पट्टी बांधली. पण धृतराष्ट्र हे आंधळेच आहेत, पण त्या आंधळ्या माणसाला या मामा शकुनीच्या घराण्यानं फसविलं, त्याला जबाबदार कोण? त्याला जबाबदार कोण?
आरोप थेट तू माझ्यावर करतोय.
एका आंधळ्यासोबत तुम्ही तुमची मुलगी दिलात, म्हणजे भगिनी दिलात आणि त्यांच्यावर उपकार केलात असं कधी मनात आलं का आपल्या?
आता मुद्द्यावरच जर का बोट ठेवून बोलत असतील तर नेमकं तुला काय बोलायचंय जरा मला स्पष्ट करूनच सांग.
तुम्ही उपकार कधीच केला नाही, तुम्ही स्वार्थाची पोळी भाजून
कसा तो स्पष्ट कर.
लग्न कुणाशी लाविलात? धृतराष्ट्रांशी.
नक्की.
तुमच्या बहिणीचं अगोदर लग्न झालं होतं का?
झालं होतं.
कुणासोबत?
एका बकऱ्यासोबत.
शाबास, चार पायाच्या जनावराबरोबर का?
भाकी.
कुठलं?
माझ्या भगिनीचं भाकीतच मुळी असं होतं, जो कुणी तिच्याशी विवाह करेल तो अल्पायुष्य असेल आणि म्हणून तिचं लग्न आम्ही प्रथमतः बकऱ्याबरोबर लावलं. काय चुकलं?
योग्य केला.
केवळ तिचं भाकीत होता की पहिला नवरा अल्पायुषी असेल. नवरा, बकरा नव्हे, नवरा जो धडधाकट देहाचा असो वा कमकुवत असो, दोन पायावर उभा राहणारा पुरुष, या पुरुषासोबत लग्न झालं असतं आणि तो मृत झाला असता तर ठीक होतं. पण तुम्ही चार पायाच्या जनावरासोबत, त्या अजासोबत लग्न लाविलं. मग त्या अजासोबत तुम्ही लग्न लाविलात, तो अल्पायुषी असणार होता असं म्हटलं, मग तो आपणच मेला?
नाही.
मग तुम्ही मारला?
आम्ही मारिला.
म्हणजे?
माझ्या भगिनीचा विवाह धृतराष्ट्राशी ठरवला, पण केवळ धृतराष्ट्र हे या माझ्या भगिनीच्या भागीदार केवळ यलोकीची यात्रा संपून परलोकी जाऊ नये, त्यांची जीवन यात्रा संपू नये म्हणून धर्मशास्त्राला अनुसरून जो पर्याय आम्हाला आमच्या मार्गदर्शकांनी दाविला, या मार्गदर्शकानुसारच आम्ही माझ्या भगिनीचा विवाह एका अजाशी लाविला.
कुठलं धर्मशास्त्र? मामा, पूर्व मीमांसा, उत्तर मीमांसा, दक्षिण मीमांसा, ज्योतिर्निर्बंध, तर्कशास्त्र, सहा शास्त्र, नेमकं कुठल्या शास्त्रात तुमचं बकऱ्याबरोबरचं लग्न लावायचं ठरलंय?
म्हणजे
कुठली कुठली धर्मशास्त्र वाचला?
माझ्या भगिनीचा विवाह प्रथमतः एका बकऱ्याशी लाविला आणि तदनंतर धृतराष्ट्रांशी केला.
बकरा स्वतःहून मेला नाही, तुम्ही त्याची मान मारिलात आणि त्याला अल्पायुषी ठरविलात. फारपट संकेत आणि विधी संकेत, विधी रचना नव्हती ती, पण तुम्ही ती विधी रचना घडवून आणलात.
मी माझ्या भगिनीच्या बाबतीत विधी रचना घडवून आणली नव्हे तर माझ्या भगिनीची दोन लग्न झाली, दोन विवाह झाले.
हो. हो, दुसरा विवाह राजा मग
मग काय रे? माझ्या भगिनीचे दोन विवाह झाले, तुझ्या आईचा काय एकच झाला?
दोन झाले.
झालेच ना?
हो.
मग जर का एका मानवाचा विवाह नागकन्येशी होऊ शकतो, मानवाचा विवाह नागाशी होऊ शकतो, तर बकऱ्याचा विवाह मानवाशी का होऊ शकत नाही?
ठीक आहे, क्षणभर मान्य केलं. मी माझ्या आईला तुम्ही जगलात या युद्धात तर घेऊन येईन समोर. ती दोन पायावर छानपैकी चालते. सांप्रत वावरणारे सृष्टीतील सर्व सर्पजात ही मानवाच्या स्वरूपातच राहते, विवरते, संचार करते, वावरते. तुम्ही तुमचा एक तरी बकरा दाखवा जो दोन पायावर माणसासारखा चालतो.
म्हणजे दोन
दोन पायावर तो माणसासारखा उभा राहू शकतो, मग मी मान्य करेन की तुम्ही तुमच्या बकऱ्याबरोबर लग्न लाविला, तो माणसासारखा अनुरूप आहे, मनुष्यासारखा योग्य लग्नासाठी मान्य करेन.
इरावत, पण तुला एक गोष्ट मात्र मान्य करावी लागेल.
बोला. दोन, चार, सहा.
ऐक, जर का माझ्या भगिनीचे आम्ही दोन विवाह केले आणि सांप्रतचा जो संसार चालू आहे तो दुसरा.
बोला.
तर तुझ्या मातेचे सुद्धा दोनच विवाह झाले आणि सांप्रत तुझ्या मातेचा संसार चालू आहे.
पण मला स्वाभिमान आहे की माझ्या आईचं लग्न एका नागाशी झालं होतं आणि दुसरं लग्न मानवाशी झालंय. अर्थात या विश्वाच्या ठिकाणी कश्यप महर्षी, या कश्यप महर्षीच्या 36 बायका आहेत. मग त्यातील प्रत्येकाला जी मुलं जन्माला आली त्यात नाग आणि मानवांचं सख्यत्व होऊ शकतं. हे आदर्श जगाला आम्ही दिलेला आहे, माझ्या पित्याने दिलेला आहे. माझं नातं आजोळाशी अजूनही घट्ट आहे. तेव्हा तुम्ही चुकलात, आम्ही कदापि चुकलो नाही. आणि या धर्माचे पुरस्कर्ते म्हणून कौरवांची बाजू घेऊन लढतात.
अगदी सत्य आहे.
काय म्हणता?
धर्माचे पुरस्कर्ते म्हणूनच कौरवांच्या बाजूला आम्ही.
तुम्ही सांगू नका.
काय?
इतरत्र भाच्यांची नावं पुढे करा. चोर आहात तुम्ही.
मी चोर?
तुम्ही चोर आहात.
आरोप जर करशील पटवून पटवून द्यावा लागेल.
चोर किती चोऱ्या सांगू तुमच्या?
एक तरी सांग.
एकच एक सांगू.
एक तरी सांग. सांग.
बऱ्याच चोऱ्या नकळत झाले आणि एक चोरी हेतू पुरस्कृत झाली.
सांग.
मग तुम्ही पाठीवर तर पांडवांच्या मारत आलात. आजपर्यंत पाठीवर वार करण्यासाठी वेळोवेळी धडपडलात, वार करण्यासाठी प्रयत्नवादी ठरलात. पोटावर मारायचं कधीपासून सुरू केला होता?
पांडवांच्या पोटावर आम्ही मारिलं?
हो.
स्पष्ट कर.
स्पष्ट. सूर्य देवांकरवी असणारी सूर्यस्थाली, ही सूर्यस्थाली, या सूर्यस्थालीचं थाळीचं अपहरण कुणी केलं होतं? चोर कोण? तुमचे भाचे की तुम्ही?
कुणासाठी केलं होतं?
ते काय करायचंय? चोरानं चोरी केली हे मान्य केलं की तो चोर ठरला. चोरी केला की नाही तेवढं सांगा.
म्हणजे तू
कुणासाठी केला हे मला अविभाज्य नाही.
क्षणभर क्षणभर मी मान्य करतो, तुझ्या मते मी चोर.
चोरी केला की नाही तेवढं. हो.
मग मी जर का चोर, तुझा बाप काय थोर?
हो, माझ्यासाठी थोरच आहे.
तुझ्यासाठी असेल.
माझ्यासाठी थोर आहे.
मग माझ्या 100 भाच्यांसाठी हा मामा थोर आहे.
मामांसाठी.
मला जर का तू चोर म्हणतोय, तुझा बाप सुद्धा चोर आहे.
शंभरातले थोडे खाली खाली कमी होत चालले.
उरले ते तरी म्हणतायत ना.
मग 100 भाच्यांसाठी थोर म्हणू नका, त्यांना श्रद्धांजली वाहा. बाकीचे राहिले त्यांना थोर म्हणायला सांगा.
मग तुझा बाप सुद्धा चोरच आहे.
आठवा दिवस सुरू आहे. कसा?
जर का मी चोर तर तुझा बाप सुद्धा चोर.
खबरदार, चोर कसा ते सिद्ध करा.
ऐक.
चोर कसा ते सांगा.
सांगतो.
बोला.
ज्यावेळी तुझी पितृदेवता त्रिदंडी संन्यास भोगत होती, मग तो त्रिदंडी संन्यास भोगताना सुभद्रेचा विवाह ठरला ही वार्ता ज्यावेळी त्याला कळली, त्यावेळी एका साधूच्या वेशात द्वारकेच्या ठिकाणी तो आला आणि एका सुभद्रेला म्हणजे तुझ्या कृष्णाच्या भगिनीला द्वारकेतून चौर्य.
कर्म करून घेऊन गेला. मग मी जर चोर तर तुझा बाप सुद्धा चोर आहे.
म्हणजे तुमचं षडयंत्र उधळलं म्हणून, तुमच्या कावेबाजपणा तुमचा उद्ध्वस्त झाला म्हणून सुभद्रेचं लग्न कुणाबरोबर लावायला पुढे सरसावला होता तुम्ही?
चोर नाहीये का?
कुणाबरोबर सरसाव?
माझ्या भाच्यासोबत.
हा, म्हणजे तुमचं बरं झालं नाही म्हणून दुसरा चोर. सुभद्रा देवी, सुभद्रा माझ्या माता या पार्थ राजांशी लग्नासाठी कधी देऊ केल्या होत्या? कधी देऊ केल्या होत्या? वयात आल्यानंतर की अगोदरच त्यांचं प्रेम होतं? बालपणापासून एकमेकांना त्या वरद होत्या की नाही? एकमेकांचं नितांत प्रेम होतं की नाही?
सर्व गोष्टी मान्य.
मग मग दुसऱ्याचं प्रेम तुम्ही आधी दुसऱ्याच्या नावावर तिसऱ्याच्या नावावर कसं करायला गेला?
मग मला सांग, मग सांग, जर का पार्थाला हे मान्य होतं आणि लहानपणी जर का त्यांचा विवाह ठरला होता, मग तो संन्यासी आहे. मोह माया मद म ल म ल मत्सर या साऱ्या गोष्टींचा त्याग करून जो एकांत स्वीकारतो तो संन्यासी.
हो,
मग असं असताना तुझ्या बापाच्या मनात मोह आणि काम निर्माण झाला कसा?
ते राहू द्या, ते सांगेनच. पण मी विचारतोय, माझी पितृदेवता त्रिदंडी संन्यासात असतानाच तुमच्या दुर्योधनाला लग्नासाठी मुहूर्त होता, नंतर न होता.
मग
त्रिदंडी संन्यास पूर्ण होईपर्यंत तुमच्या सुयोधनाबरोबरचं लग्न तुम्ही थांबू शकला नाहीत का?
मग इरावण,
म्हणजे तुमचा कावेबाजपणा होता. धनुर्धारी पार्थ त्रिदंडी संन्यासात आहे तोपर्यंत दुर्योधनाचे हात पिवळे करूया, नाहीतर हात लाल होतील.
या विश्वात द्वारकेचा द्वारकाधीश बलराम, मग या बलरामाला सुद्धा याची कल्पना होती की सुभद्रेचा विवाह पार्थाशी ठरला.
हो. मग
मग ज्यावेळी विवाहाची सांगता करण्यासाठी मी बलरामापर्यंत गेलो, या गोष्टीची जाणीव बलरामाला होती.
मग
मग बलरामाला जाणीव असताना सुद्धा जर का त्यानं सुभद्रेचा विवाह माझ्या मतानुसार सुयोधनाशी ठरविला, यात माझी काय चूक?
ओठात कटू कारस्थान आणि विष तुमच्या, आणि ते जहाल गरळ तेव्हा बलराम दादोबांपर्यंत तुम्ही ओतला आणि म्हणून हा प्रकार घडला. नपेक्षा कुणी मान्यता दिली नसते. आणि त्रिदंडी संन्यासाचं कुणाला सांगता? त्रिदंडी संन्यास याचा अर्थ काय? तीन दंड आहेत, वागदंड, कर्मदंड आणि मनोदंड. हे तिन्ही दंड एका क्षणाच्या निमिषात तोडले असतील तर त्रिदंडी संन्यासातून मुक्तता होते. मग माझी पितृदेवता त्रिदंडी संन्यास मोडून आली होती की संन्यास्त असताना आली होती?
त्रिदंडी संन्यास जर का मोडून तुझी पितृदेवता आली होती, मग ज्यावेळी सुभद्रेचा विवाह ठरला, ही वार्ता त्याच्या कमी पडली, त्यावेळी ते दंड त्याने का मोडावे? जर का त्याला या संन्यासाचे नियम ज्ञात होते. तिन्ही दंड एकाच वेळी छेदल्यानंतर हा संन्यास पूर्ण होणार. मग संन्यासासाठी का गेला?
प्रश्न आयुष्याचा होता, प्रश्न सुभद्रेच्या जीवनाचा होता. नपेक्षा त्यांच्या तोंडातील घास दुर्योधन खाणार होता, दुर्योधनाच्या घशात जाणार होता. आणि हे कळलं म्हणून धर्म निषिद्ध न राहता धर्मशास्त्राप्रमाणे वाददंड, कर्मदंड, मनोदंड मोडण्याचा अधिकार एका संन्यस्त त्रिदंडी व्यक्तीला आहे.
मग त्यानं जर का धर्मशास्त्राला अनुसरून ते तीन दंड मोडिले आणि सुभद्रा स्वतःची करून घेतली, मग ज्या माझ्या बंधूंचा हिरावत तू शेवट केला, मग त्याचा सूड घेण्यासाठी हा गांधार नरेश तुझ्यावर चाल
मामा शकुनी, घाई करू नका. तुम्ही माझ्या बापाला चोर म्हटला, तुम्हाला चोर म्हटलं म्हणून तुमचे भाचे काय थोर आहे?
काय केलं?
भानुमतीचं अपहरण करून आणणारे भाचेच तुमचे ना? मग ज्या भानुमतीला हरण करून आणलं तो तुमचा भाचा चोर नव्हे? चोर नव्हे?
माझा माझा भाचा चोर.
सुयोधन चोर नव्हे?
मग सांग रे, ज्या बापाची मोठेपणा तू मिरवितोय, आता घाई करू नकोस म्हटलं म्हणून बोलतोय.
काय? बोला. तुम्ही किती पावलं थांबा आणि मागे या, मी बोले.
ऐक, ज्यावेळी या विश्वात सखा हनुमंत आणि तुझा बाप म्हणजे धनुर्धारी पार्थ यांची भेट झाली, त्यावेळी सहज हनुमंताच्या मुखातून शब्द बाहेर पडले, या महासागरावर माझ्या प्रभूनं म्हणजे प्रभू रामचंद्रानं या दगडानं सेतू बांधिला, दगड या पाण्यावर तरंगविले.
बोला. हम्म. हम्म.
त्यावेळी पार्थाच्या मुखातील शब्द, अरे दगड उगाच पाण्यात फेकिले, मी शरानं सेतू बांधिला असता. त्यावेळी त्यांच्या दोघात प्रतिज्ञा झाली, तुझ्या बापानं प्रतिज्ञा केली, मी शराचा सेतू बांधे आणि याचा जर का विध्वंस हनुमंता तू केलास तर अग्निकाष्ठ मी भक्षण करेन. त्यावेळी तुझ्या बापानं शराचा सेतू बांधिला, हनुमंताला एका उडीनं तो सेतू मोडखळीस आणला. त्यावेळी तुझ्या बापाला अग्निकाष्ठ भक्षण करण्याची वेळ आली. त्यावेळी वेळोवेळी पदोपदी क्षणोक्षणी ज्या देवानं तुम्हाला पाठीशी घातलं, ज्या देवानं तुम्हाला वाचविलं, तो देव तिथं आला आणि त्यानं केवळ तेव्हा कूटनीती वापरून या दोघांच्या प्रतिज्ञेला साक्षीदार कुणी नाही अशी बाजू मारिली. पुन्हा शराचा सेतू झाला. त्यावेळी देवानं स्वतःच सुदर्शन त्याला सहकार्यासाठी दिलं आणि तो सेतू पूर्ण झाला. अरे जेव्हा जेव्हा तुझा बाप मरणाला आला तेव्हा तेव्हा त्या देवानं वाचविलं. तेव्हा बापाची मोठेपणा मला सांगू नको.
मामा शकुनी, जर प्रत्यक्ष हनुमंत देवता येते आणि माझ्या पित्यासोबत वितंडवाद करते, मध्यस्थी प्रत्यक्ष देव येतो, मग सांगा हो, प्रत्यक्ष गोपाल कृष्ण म्हणजेच सातव्या अवतारातील प्रभू रामचंद्र आहे हे हनुमंताला कधी कळलं?
ज्या वेळी त्या गोपालकृष्णानं स्वतःच रामदर्शन हनुमंताला दाखविलं त्यावेळीच त्याच्या ध्यानी आलं.
मग हनुमंत श्रेष्ठ की पार्थ श्रेष्ठ?
हनुमंताला
मग हनुमंत श्रेष्ठ की पार्थ श्रेष्ठ?
तुझ्या तुझ्या मते पार्थामुळे हनुमंताला त्यानं दर्शन दिलं का?
तर नाही, मी ते म्हणत नाही.
मग
तुम्ही म्हणालात की देवानं सुदर्शन चक्र शरसेतूच्या खाली ठेविलं, बरोबर? ते मोडत कोण होता?
सखा हनुमंत
आणि मोडता कमाने होत कुणासाठी?
देवासाठी.
पार्थासाठी.
हा,
पार्थासाठी तो शरसेतू मोडता कमाने होत. सुदर्शन चक्र देवानं पार्थासाठी ठेविलं, हनुमंतासाठी का ठेविलं नाही?
कारण आहे त्याला, कारण आहे त्याला,
का म्हणून हनुमंता? जर हनुमंताला राम कोण कृष्ण कोण हे जर दर्शन झालं होतं तर मग देवानं पार्थांची बाजू का घेतली?
यालाही कारण आहे.
बोला.
कारण प्रथमतः ज्यावेळी शराचा सेतू पार्थाला बांधिला त्यावेळी हनुमंताला तो एका वेळीत मोडकळीस आणला.
वा, शाबास.
देवाला याची सुद्धा खात्री होती दुसरा सुद्धा सेतू हनुमंत मोडकळीस आणेल, आणि म्हणून पार्थाला वाचविण्यासाठी देवानं सुदर्शन चक्राचं सहकार्य केलं.
मग मामा शकुनी साधं उदाहरण घ्या. जो प्रत्यक्ष जगाचा ईश्वर परमेश्वर पार्थांसाठी आपल्या हनुमंताला काही क्षण बाजूला ठेवून केवळ शरसेतूच्या खाली सुदर्शन ठेवतो आणि आपल्या पार्थाचं रक्षण करतो. अर्थात यतो धर्मस्ततो जयः, जिथं धर्म तिथं जय आणि कृष्ण तिथं विजय आहे. एवढं सुदर्शन चक्रावर लक्षात घ्या.
म्हणजे पार्थ केवळ नव्हे तर तुम्ही पंच पांडव त्या देवाच्या छायेखाली जगता म्हणून आतापर्यंत वाचलात. पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळी तुम्ही वाचालच अशातला काही भाग नव्हे. आतापर्यंत मी तुझ्या समोर आलो नाही, आता सांप्रत तुझ्या समोर उभा आहे. तेव्हा आजचा दिवस हा नक्कीच कौरवांच्या विजयाचा असेल.
मामा शकुनी तुम्ही ठरवाल ते होईल असं नाही. प्रत्येकाच्या केवळ जाज्वल्य अशा मंत्रविद्युलतेच्या शरसंधानावर ते अवलंबून आहे. सोडा शरसंधान होऊ दे, तुमच्या सोबत हा केवळ इरावण सज्ज आहे, इरावण सज्ज आहे.
हा बाबा पुण्याची रीत गड्या रांगडी, पाप पुण्याची रीत गड्या रांगडी. अभिमान जयाचा उरी भार झाला धरणीवरी, अभिमान जयाचा उरी भार झाला धरणीवरी. नीतिमती रे तुझी वातडी रीत गड्या रांगडी. आहा, दोन दिसाची सगळी नाती कुणी नशेवर तुझ्या सोबती. भक्ती मार्ग जपले सोडा देह पाण्याचा बुडबुडा, भक्ती मार्ग जपले सोडा देह बुडबुडाला वशी काला नावाची गोडी रीत दयाला. आहा आहा.
गौरे.